नमस्कार, Kalpanas Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या papdya. आपण आज बाजरीच्या papdya बनवणार आहोत. तर त्याकरता मी साधारणतः एक किलो बाजरी स्वच्छ निसून साफ करून या बाउलमध्ये घेतलेली आहे. मी एक पातेलं घेतलेलं आहे. आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिट बाजरी या पातेल्यामध्ये भिजत घालायची आहे. मी सर्व बाजरी या पातेल्यामध्ये घातलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. पूर्ण बाजरी पाण्यामध्ये बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पंधरा मिनिट आपण बाजरी अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत आणि पंधरा मिनिटानंतर आपण या बाजरीला काढून घेणार आहोत. एक पंधरा मिनिट झालेले आहेत. तर आपली बाजरी पंधरा मिनिट पाण्यामध्ये छान भिजलेली आहे. मी एक स्टेनर घेतलेली आहे, खाली एक भांडं मांडलेलं आहे. आता आपण ही पातेल्यातली बाजरी या स्टेनरमध्ये घालणार आहोत कोरडी करण्याकरता. सर्व बाजरी आपल्याला काढून घ्यायची आहे स्टेनरमध्ये. आपल्याला या बाजरीतलं सर्व पाणी असं छान निथळून घ्यायचं आहे आणि याला एक पाच ते सात मिनिट आपल्याला अशीच चाळणीमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर आपण हिला कापडात बांधणार आहोत. मी खाली एक कापड अंथरलेलं आहे. शक्यतो आपल्याला सुती कापड घ्यायचं आहे, त्यामुळं पाणी पूर्ण शोषल्या जातं. आता आपण ही बाजरी या कापडावरती घालणार आहोत. आता आपण या कापडाचं असं गाठोडं बांधणार आहोत. तर पूर्ण कापड आपल्याला असं गोळा करून घ्यायचं आहे आणि याची छान असं पॅक गाठोडं बांधायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी याला वरती असं सुतळीनं सुटू नये म्हणून बांधून घेणार आहे अशा प्रकारे. तर आपल्याला हे गाठोडं एक तास असंच ठेवायचं आहे. त्यामुळं काय होतं, आपल्या बाजरीचं जे कोटिंग आहे किंवा वरची साल आहे ती थोडीशी मऊ बनते आणि नंतर आपल्याला बाजरी ज्यावेळेस मिक्सरमध्ये वाटायची त्यावेळेस व्यवस्थित बाजरी वाटल्या जाते. बाजरीचं पीठ पण आपल्याला तयार करायचं नाही, अशी ठोसर बाजरी वाटायची आहे. तर आपण एक तास ही बाजरी अशीच या गाठोड्यामध्ये साल निघण्याकरता बांधून ठेवणार आहोत. एक सव्वा तासानंतर आता आपण हे गाठोडं सोडून घेऊया. तर आपली बाजरी सुती कापडामध्ये बांधल्यामुळं छान सुकलेली पण आहे, दाखवते तुम्हाला.
छान अशी मोकळी मोकळी झालेली आहे. आता आपण हिला मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत. तर अशी बांधल्यामुळं या बाजरीचं जे कोटिंग किंवा साल आहे ती खूप अशी मऊ मऊ पडते आणि बाजरी व्यवस्थित ग्राइंड पण करता येते. मी हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, छोटं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला अशी थोडी थोडी बाजरी घालून ग्राइंड करायची आहे. आता आपण मिक्सरला हे भांडं हलकंसं फिरवणार आहोत, जास्त वेळ आपल्याला फिरवायचं नाही, नाहीतर बाजरीचं पीठ तयार होईल आणि पीठ तयार झालं का मग आपल्या पापड्या व्यवस्थित बनत नाही, अशा कुरकुरीत क्रिस्पी बनत नाहीत. त्यामुळे आपल्याला फक्त बाजरी फुटली पाहिजे अशी हळूहळू फिरवत बारीक करायची आहे. तर अशा प्रकारे मी बाजरी मिक्सरवर ग्राइंड केलेली आहे आणि दाखवते तुम्हाला, बाजरी आपली पूर्ण फुटलेली आहे आणि अशी ठोसर ठोसर बारीक केलेली आहे. पूर्ण पीठ आपल्याला या बाजरीचं बनवायचं नाही आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व बाजरी बारीक करून घेऊया. सर्व बाजरी मी अशा प्रकारे ठोसर वाटून घेतलेली आहे आणि अशी ओलसर बाजरी वाटली का मग पीठ पण जास्त तयार होत नाही, खूप छान अशी ग्राइंड केल्या जाते आणि व्यवस्थित होते. आता आपण ही बाजरी भिजत घालणार आहोत. पापड्यासाठी आपल्याला ही बाजरी छान पाण्यात तीन दिवस भिजवून घ्यायची आहे. तर पूर्ण बाजरी पाण्यामध्ये बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्या या भिजवलेल्या बाजरीवरती असा कचरा आलेला आहे, बाजरीमधला कोंडा वगैरे असं, तर हे आपल्याला काढून टाकायचं आहे. तर मी हा दुसरा रिकामा बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये आपण असं वरचं वरचं पाणी ओतणार आहोत, म्हणजे सर्व हा बाजरीतला कोंडा कचरा या बाउलमध्ये जमा होईल. अशा प्रकारे सर्व पाणी मी व-, वरचं वरचं काढलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता खाली स्वच्छ बाजरी शिल्लक राहिलेली आहे पातेल्यामध्ये, हळूवार ओतायचं आहे आपल्याला. आता या पातेल्यात पुन्हा आपण पाणी घालणार आहोत आणि हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता आपण या पातेल्यात दुसरं स्वच्छ पाणी ओतूया आणि पूर्ण बाजरी पाण्यामध्ये बुडली पाहिजे इतपत आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि आपण याला तीन दिवस भिजवणार आहोत, परंतु एक दिवसानंतर दुसऱ्या दिवशी मी पुन्हा तुम्हाला हे दाखवणार आहे. आपल्या या बाजरीच्या पापड्याच्या पिठाला चोवीस तास झालेले आहेत, म्हणजे एक दिवस कंप्लीट झाला आहे आणि यावरती जे पाणी आलेलं आहे याचा थोडा थोडासा आंबट वास येतोय, तर आपल्याला हे पाणी काढायचं आहे.
तर अशा प्रकारे मी सर्व पाणी या पातेल्यामध्ये काढणार आहे. वरचं वरचं आपल्याला सगळं पाणी यामध्ये ओतायचं आहे. अशा प्रकारे मी या बाजरीतलं आता सर्व पाणी काढलेलं आहे आणि या डब्यातलं पाणी आपण टाकून देणार आहोत. तर आपल्याला ही प्रोसिजर सलग तीन दिवस अशाच प्रकारे करून घ्यायची आहे. आता मी या बाजरीमध्ये चांगलं पाणी घालत आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला तीन दिवस सलग या बाजरीतलं पाणी एक दिवसाला पहिलं पाणी काढून टाकायचं आणि चांगलं पाणी यामध्ये घालायचं आहे. आता पुन्हा आपण ही बाजरी झाकून दुसऱ्या दिवशी हीच प्रोसिजर करण्याकरता अशीच ठेवणार आहोत. आज आपली बाजरी भिजलेले तीन दिवस झालेले आहेत. तर आपण आता यावरील पाणी काढून घेऊया. आणि मी अशा प्रकारे दररोज पाणी बदललेलं आहे आणि स्वच्छ पाणी या बाजरीमध्ये घातलेलं आहे. सर्व पाणी आपण आता निथळून काढून घेऊया. अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी ही बाजरी घातलेली आहे आणि आपण हिच्यामध्ये थोडं पाणी घालून हिला बारीक करून घेणार आहोत. तर आपल्याला जास्त बारीक नाही करायची, तर रवेदार आपण हिला वाटणार आहोत. त्यामुळे आपल्या पापड्या तळल्यानंतर खूप छान अशा खुसखुशीत लागतात. तर मी अशा प्रकारे ही बाजरी बारीक केली, पाहू शकता तुम्ही रवेदार अशी वाटलेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व बाजरी बारीक करून घेऊया. तर आपली ही बाजरी छान बारीक करून झालेली आहे आणि खूप सुंदर सुगंध येतोय हिचा, असा आंबट आंबट सुगंध येतोय. आता आपण या पिठाला झाकून ठेवणार आहोत एक दिवस, म्हणजे चार दिवस ह्या पिठाला आपले आता भिजवलेले उद्या कंप्लीट होतील. पापड्या बनवायला मी मोठं पातेलं घेतलंय आणि त्यामध्ये मी तीन लिटर पाणी टाकलेलं आहे. पाणी छान गरम करून घ्यायचे आणि जर गरज पडली तर आपण वरनं दुसऱ्या पातेल्यात पाणी गरम करून यामध्ये टाकू शकतो. आपण पळी पापड्या बनवणार आहोत, त्यामुळे पाणी थोडं जास्त घ्यायचे आणि जर तुम्हाला थापून बनवायचे असतील तर मग पाणी कमी वापरायचे. बाजरीच्या पापड्यामध्ये घालण्याकरता मी वाळलेल्या लाल मिरच्या घेतल्यात, जिरे घेतलेत आणि मीठ घेतले टेस्टनुसार. तर आपण हे तीनही जिन्सा मिक्सरला ओबडधोबड वाटून घेणार आहोत. मिरची, जिरे आणि मीठ मी मिक्सरमध्ये असं ओबडधोबड वाटून घेतले. आता आपण हे बाजरीच्या पापड्यामध्ये घालणार आहोत.
पाणी छान गरम झाले. आता आपण या गरम पाण्यात हे मिक्सरमध्ये बारीक केलेलं मिरची, जिरे आणि मीठ घालूया. आता आपण याला छान मिक्स करून घेऊया. आपलं पाणी छान कडक गरम झालेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण या डब्यातलं पीठ यामध्ये घालूया. तर एका हातानं पीठ सोडायचं आहे, दुसऱ्या हातानं पळीनं आपल्याला याला असं हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपलं हे बाजरीचं पापड्याचं पीठ घट्ट व्हायला लागले. आपल्याला अशाच प्रकारे याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. थोडीशी आपण घट्ट बनवणार आहोत तरच आपल्याला पापड्या व्यवस्थित पेपरवर घालता येतील. आणि आपल्याला याला कंप्लीट अर्धा तास शिजून घ्यायचं आहे तरच पापड्या व्यवस्थित बनतात. पीठ जर चांगलं शिजलं नाही तर पापड्या तुटल्या जातात, चिरटल्या जातात. त्यामुळे आपल्याला मंद आचेवर अर्धा तास याला असं बुडापर्यंत चमच्याने हलवत शिजून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला वाटलं आपलं हे पीठ जास्त घट्ट होतंय तर वरनं आपण गरम पाणी करून यामध्ये ॲड करायचं आहे. आपण बघू शकता आपलं हे पीठ शिजलेलं आहे आणि यामध्ये असा चटचट आवाज यायला लागला आहे आणि खालनं असे बबल्स येतात. तर ह्या स्टेजपर्यंत आपल्याला हे पीठ शिजवायचं आहे. आणि मी तुम्हाला हलवून दाखवते, आपलं पीठ बऱ्यापैकी घट्ट पण झालेलं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला याच्या पापड्या व्यवस्थित घालता येतील पेपरवर. तर इतकंच व्यवस्थित तीस मिनिट आपल्याला याला हलवत शिजवायचं आहे. आता तीस मिनिटानंतर आपलं हे पापड्याचं पीठ छान शिजले. मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण लगेच गरम गरम पापड्या पेपरवर घालणार आहोत. तर आता आपण पापड्या घालूया. तर उन्हामध्ये मी प्लास्टिक पेपर अंथरला आहे आणि त्यावरती या पापड्या घालत आहे. तुम्हाला पाहिजे त्या साईजच्या तुम्ही पापड्या घालू शकता. तर मी मध्यम स्वरूपाच्या पापड्या घातलेल्या आहेत आणि यांना आपण दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळून घेणार आहोत. तर मी अशा प्रकारे पापड्या घातलेल्या आहेत. आता यांना वाळून घेऊया उलट्या पालट्या करत. आपल्या ह्या बाजरीच्या papdya दोन दिवसात छान कडक वाळलेल्या आहेत. आता आपण यांना तळून घेऊया. तेल छान गरम झाले. आता आपण ही बाजरीची papdi तळून घेऊया.
खूप सुंदर लागतात या बाजरीच्या papdya खायला, परंतु करायला मेहनत पण भरपूर आहे. त्यामुळे तुम्ही ह्या नक्की घरी करून पहा, खाऊन पहा, कशा वाटल्या ह्या मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझ्या ह्या खुसखुशीत बाजरीच्या papdya आवडल्या असतील तर Kalpanas recipe Marathi ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.